आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू पोलिसांनी केले 3 गावठी दारूअड्डे उद्ध्वस्त. सेलू शहरातील पारधीवाड्यात सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात आज दिनांक 10 ऑगस्ट शनिवार रोजी 3 ठिकाणी अवैध गावठी दारू अड्ड्यावर धाड टाकून अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. या धाडीत अवैध गावठी दारूसह दारू बनविण्याचा रसायन असा एकूण 16,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात व नष्ट करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाडे, पोलीस कर्मचारी काशीनाथ मुरगीर यांच्या फिर्यादीवरून आरोपी राधा हिरामन काडे, यमुना अर्जुन काडे, लता गुलाब काडे यांच्याविरुद्ध सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशावरून सेलू पोलीस ठाण्यात कलम 65F Maharashtra दारूबंदी अधिनियम 1949 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास शेख उस्मान तेलंगे हे करीत आहे. केमापूर जिल्हा परिषद शाळेत आरोग्य जागर. वैयक्तिक स्वच्छतेसह परिसर स्वच्छता महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन आरोग्यसेवक व्ही. कुरवाडे यांनी सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केमापूर येथे आज दिनांक 10 ऑगस्ट शनिवार रोजी आरोग्य जागर कार्यक्रमात केले. पुढे बोलताना ते म्हणाले की, आपला परिसर जर स्वच्छ सुंदर असेल तर आपल्या कुठलेच आजार होत नाहीत, म्हणून आपण आपल्या वैयक्तिक स्वच्छतेसह आपला परिसर स्वच्छता ठेवला पाहिजे. पावसाळा आला की अनेक आजारांचा प्रादुर्भाव होतो, त्यामुळे शाळेतील विद्यार्थी उपस्थिती घटू लागते व त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर होतो. त्यावर उपाय म्हणून आजार होण्यापूर्वीच प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून केमापूर येथे आरोग्य जागर घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक डॉक्टर शरद ठाकर हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये CHO doctor Nusrat Farooqui, ग्रामसेवक देशमुख JM, आरोग्यसेवक वराडे NR, Shinde AB हे उपस्थित होते. यावेळी आरोग्य सेविका सुजाता गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना दूषित पाणी व डासामार्फत होणाऱ्या आजाराविषयी माहिती देत आजार पसरवण्याच्या एडिस इजिप्ती डासांची पैदास रोखणाऱ्या गप्पी माशाबद्दल माहिती देत प्रत्यक्ष गप्पी मासे विद्यार्थ्यांना दाखवले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक दगडोबा माघाडे यांनी तर सूत्रसंचालन परिणिता गाडे यांनी तर आभार प्रभावती घुगे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नारायण आष्टेकर, अंगणवाडीताई कल्पना पालवे, आशा कार्यकर्ता रेखा बुधवंत, शकुंतला आंधळे, एकनाथ सारोग यांनी परिश्रम घेतले. गंगाखेड नगरपालिकेत पीटीआरसाठी 2 तास बैठा सत्याग्रह. गंगाखेड शहरातील गौतमनगर परिसरात गेल्या अनेक वर्षापासून राहत असलेल्या नागरिकांना पीटीआर देण्यात यावे या मागणीसाठी 5 ऑगस्ट रोजीपासून नगरपालिका कार्यालयासमोर उपोषण करते प्रमोद मस्के, सीताराम गायकवाड, प्रेमदास डाके आमरण उपोषण सुरू असून या आमरण उपोषणाची प्रशासन कुणीही दखल घेत नसल्याबद्दल गौतमनगर महिला पुरुष यांच्या वतीने 9 ऑगस्ट शुक्रवार रोजी सायंकाळी 5:30 वाजता नगरपालिका कार्यालय येथे जाऊन बैठा सत्याग्रह करत आतमधून गेट बंद करून नगरपालिका कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांना बाहेर जाण्यास मज्जाव केला. गौतमनगर परिसरातील नागरिक गेले अनेक वर्षापासून पीटीआरची मागणी करत असताना वेळोवेळी प्रशासनाच्या वतीने लेखी स्वरूपात पत्र देऊन हे पीटीआर संदर्भात कोणतीही कारवाई होत नाही असे निवेदनकर्ते यांनी निवेदनात म्हटले आहे. गौतमनगर परिसरातील पीटीआरचा प्रश्न लवकरात लवकर सोडवा व उपोषणास बसलेले उपोषणार्थी यांचे आमरण उपोषण लवकर सोडवावे असे म्हणत पीटीआर आमचा हक्काचा नाही कोणाचा बापाचा इत्यादी घोषणा देत सलग 2 तास बैठा सत्याग्रह करत पीटीआरची मागणी करण्यात आली. या प्रसंगी नगरपालिका कार्यालयीन अधीक्षक शेख मोहम्मद यांनी नगर नागरिकांना समज देण्याचा प्रयत्न केला. यानंतर एका तासात गंगाखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उबदुडकर यांनीही गौतमनगर वासियांना समजवण्याचा प्रयत्न असफल ठरला. काही वेळानंतर नायब तहसीलदार सुनील कांबळे यांचेही आगमन झाले, तरीही गौतमनगर नागरिकांचे काही समाधान होईना. त्यामुळे उपोषणस्थळी प्रमोद मस्के, सीताराम गायकवाड, प्रेमदास डाके यांच्याशी नायब तहसीलदार कांबळे यांनी चर्चा करून अखेर 2 तास चालत असलेल्या बैठा सत्याग्रह आंदोलन प्रमोद मस्के यांच्या सांगण्यावरून संपुष्टात आले आणि बैठा सत्याग्रह करणारे सर्व गौतमनगर वासी गेटमधून बाहेर येताच नगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी सुद्धा सर्व बाहेर यायला लागले. मदतीचा उपयोग करून विद्यार्थ्यांनी शिक्षण पूर्ण करावे. संगीता सानप. 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून सेलू शहरातील न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात हात मदतीचा सामाजिक उपक्रम शैक्षणिक साहित्य वाटप तुमच्या आमच्या सहकार्यातून या उपक्रमाअंतर्गत 2337 विद्यार्थ्यांस शालेय साहित्य वाटप करण्यात आले असून सुनील गायकवाड यांच्या पुढाकाराने गरजू होतकरू 28 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांना वेळोवेळी मिळणाऱ्या मदतीच्या आधारे आपले शिक्षण पूर्ण करून ध्येय गाठले पाहिजे असे प्रतिपादन सेलू उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम यांनी मांडले. तर विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत व ती पूर्ण करण्यासाठी विचार, मन आणि शरीर याची शक्ती एकत्रित करून वापरली पाहिजे असे मत अशोक काकडे, शालेय समिती अध्यक्ष यांनी मांडले. या कार्यक्रमात एकूण 28 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर ऋतुराज साडेगावकर, शिवाजी जोगदंड, निर्मला लिपणे, गौतम सूर्यवंशी, सतीश जाधव, ॲडव्होकेट अशोक फोपसे, मंगल जोगदंड, शुकाचार्य शिंदे, पुंजाराम निरवड, भगवान शेळके, मुख्याध्यापक BA नाईकनवरेसह आदींची उपस्थिती होती. शिवसेना परभणी महानगर प्रमुखपदी नितेश देशमुख यांची निवड. शिवसेना शिंदे गटाच्या परभणी महानगर प्रमुखपदी नितेश देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नितेश देशमुख यांना महानगर प्रमुख पदाच्या निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी आमदार संतोष बांगर, हिंगोलीचे युवा जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम, ॲडव्होकेट अमोल देशमुखसह आदींची उपस्थिती होती. महानगर प्रमुखपदी नितेश देशमुख यांची निवड झाल्याबद्दल परभणी शहरातील शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरापासून समर्थकासह कार्यकर्त्यांनी मोठी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत जिल्हाप्रमुख व्यंकट शिंदे, धम्मदीप रोडे, माजी नगरसेवक शेख शब्बीर, नसीर खान, सरफराज खान, वैभव काकडे, देवेंद्र देशमुख, चंदू मोरे, गजानन चिंचोलीकर, कृष्णा देशमुख, सूरज चोपडेसह आदींनी सहभाग घेतला. महिलेवर अत्याचार प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एक महिला भक्तावर अत्याचार केल्याप्रकरणी ज्ञानोबा मुगाजी कर्हाडे उर्फ माऊली महाराज मुळेकर यांच्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाखेड ते मालेवाडी या रस्त्यावरील गंगोत्री आश्रमातील माऊली महाराज मुळेकर यांच्याकडे आपण दर्शनाकरिता गेले असता संबंधित महाराजांनी आपल्या पतीस थंडे पेय आणण्याच्या निमित्त करीत बाहेर पाठविले व बळजबरीने आपल्यावर अत्याचार केला असे गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार नमूद केले. या प्रकरणाबाबत आपण पतीला माहिती दिली, परंतु पतीचा विश्वास बसला नाही. त्यानंतर संबंधित महाराजाने पुन्हा आपल्या घरी येऊन विनयभंग केला असे नमूद करीत संबंधित महाराजाविरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. गंगाखेड पोलिसांनी महिलेने दिलेल्या तक्रारीच्या आधारे ज्ञानोबा मुगाजी कर्हाडे उर्फ माऊली महाराज यांच्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. जैन वाचनालयास महाराष्ट्र शासनाच्या वतीने डॉक्टर आंबेडकर पुरस्कार जाहीर. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील जयकुमारजी जैन सार्वजनिक वाचनालयास शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार जाहीर झाला आहे. महाराष्ट्रातील जनतेचे सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक जीवन समृद्ध करण्यासाठी व वाचन संस्कृती दुविंगत होण्यासाठी राज्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाचे योगदान लाभावे, यासाठी ग्रंथालयाचा गुणात्मक विकास व्हावा, या ग्रंथालयाकडून राज्यातील जनतेला अधिक चांगल्या सेवा देण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने शासनाकडून दरवर्षी उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार आणि ग्रंथालय चळवळीतील कार्यकर्ते व सेवक यांना डॉक्टर SR. Ranganathan उत्कृष्ट ग्रंथालय कार्यकर्ता व सेवक ग्रंथमित्र पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात येते. ग्रंथालयाचे संचालक मीना जैन, पवन ओझा, बाळासाहेब सोमानी, सूर्यप्रकाश सोनी, दीपक राजूरकर, रमेश संघई, कांता सोमानी व ग्रंथपाल नेमिनाथ जैन यांनी हा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आभार मानले.